आणि लोकसभेच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीच्या कालपर्यंत सगळ्या बैठका पार पडल्या. बैठकांमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपांवर चर्चा पूर्ण झाल्याचं आता कळतंय. येत्या दोन दिवसांमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. पंधरा ते अठरा जागा Congress लढवणार आहे. ठाकरे गट वीस जागांवर ठाम असल्याची माहिती मिळतीये. तर महाविकास आघाडीचा वीस अठरा दहा या फॉर्म्युलावर अंतिम चर्चा होत असल्याची माहितीही समोर येते. वीस अठरा दहाचा हा फॉर्म्युला नेमका काय असू शकतो यावर एक नजर टाकूयात. दोन दिवसांमध्ये महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला हा ठरेल, जाहीर केला जाईल. वीस अठरा दहा या फॉर्म्युलावर अंतिम चर्चा झाली अशी सूत्रांची माहिती आहे. ठाकरे गट वीस जागा लढवण्यावर ठाम आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट नऊ ते दहा जागा लढवण्याची शक्यता आहे, तर Congress च्या वाट्याला पंधरा ते अठरा जागा येण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्तावावर मात्र अजूनही महायुतीमध्ये चर्चा सुरू आहे. वंचितसाठी महाविकास आघाडी दोन जागा सोडणार का याबाबत प्रश्नचिन्ह कायम आहे. Congress आणि ठाकरे गट आणखी जागांसाठी आग्रही असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर येते. आणि ठाकरे गटाचे या निवडणुकीसाठीचे संभाव्य उमेदवार नेमके कोणते असतील त्यावर एक नजर टाकूया. शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, बुलढाण्यामधून नरेंद्र खेडेकर ही नावं असू शकतात ठाकरे गटाकडून. ईशान्य मुंबईमधून संजय दीना पाटील आणि रायगडमधून अनंत गीते या आपल्या जुन्या शिलेदारांवर ठाकरे गट पुन्हा एकदा उमेदवारीचा विश्वास टाकू शकतं. रत्नागिरी सिंधुदुर्गमधले सध्याचे खासदार विनायक राऊत यांचं नाव चर्चेत आहे. दक्षिण मुंबईचे सध्याचे खासदार अरविंद सावंत तर उत्तर पश्चिम मुंबईचे अमोल कीर्तीकर, गजानन कीर्तीकर यांचे पुत्र, यांची नावं चर्चेत आहेत. संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे माजी खासदार, ठाण्यामधून सध्याचे खासदार राजन विचारे, परभणीमधून सध्याचे खासदार संजय जाधव हे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर हे ठाकरे गटाचे खासदार असू शकतात. आणि वेदांत नेब या संदर्भात आणखी माहिती आपल्याला देतील. वेदांत,
कविता, ज्या प्रकारे आतापर्यंत चर्चा झाल्या, साधारणपणे मुंबईमध्ये चार ते पाच बैठका महाविकास आघाडीच्या झालेल्या आहेत आणि ज्यामध्ये कोणती जागा कोण लढवणार यावर विचार करत असताना जिंकेल त्याची जागा, म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये ज्या पक्षाची ताकद जास्त आहे तिथे उमेदवार उभा करावा असं सर्व पक्षांच्या नेत्यांचं मत आलं जे ते समितीमध्ये होते. आणि यामध्ये ज्या जागा वर निर्णय झालेला आहे त्यामध्ये साधारणपणे हे सूत्र आहे वीस, अठरा आणि दहा, ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गट हे वीस जागांवर ठाम आहे ज्या ठिकाणी निवडणूक लढवली जाणार. या आधी सुद्धा सांगितलं, ज्या जिंकलेल्या जागा आहेत त्या शिवसेना लढवणारच, ज्या अठरा आहेत आणि अजून दोन, अशा वीस जागांवर शिवसेना ठाकरे गट लढवणारा ठाम आहे. तर Congress पक्ष हा पंधरा ते अठरा जागा यामध्ये लढवू शकतो. आपण बघितलं तर Congress अधिकाधिक जागा कशा प्रकारे आपल्या पारड्यात पडतील यासाठी प्रयत्न करते. आपली ताकद विदर्भात जास्त असल्याचं Congress च्या नेत्यांनी सांगितलं आणि त्यामुळे अधिकाधिक जागा मिळवण्यावर त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यामुळेच Congress पक्ष पंधरा ते अठरा जागांवर निवडणूक महाविकास आघाडीमध्ये लढवेल. तर राष्ट्रवादी Congress पक्षानं लहान भावाची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतं, त्यामुळे नऊ ते दहा जागा राष्ट्रवादी Congress पक्ष लढवू शकतो. आपण याआधी सुद्धा जेव्हा बातमी दिली होती तेव्हा आपण सांगितलं होतं की साधारणपणे सात ते आठ जागांवर तिढा अद्यापही कायम आहे आणि त्या सात ते आठ जागांचा तिढा सोडवण्यासाठी मागील दोन दिवसात बैठका झाल्या, ज्यामध्ये रामटेकची जागा जी Congress लढवू शकतं, त्यासोबतच दक्षिण मध्य आणि उत्तर पश्चिम मुंबईची जागा जी शिवसेना ठाकरे गट लढवू शकतं, भंडाऱ्याची जागा जी Congress लढवणार असल्याची शक्यता आहे आणि कोल्हापूरची जागा खरं तर ती शिवसेना ठाकरे गटाकडे आहे, मात्र त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांना ही जागा देण्यात यावी, कारण आपण बघितलं शरद पवारांनी सुद्धा या संदर्भात त्यांची भेट घेतली होती, त्यामुळे ती जागा जरी शिवसेनेकडे असली तरी राष्ट्रवादी Congress कडे ती जागा जाऊ शकते.
हां.
हातकणंगलेची जागा जी राजू शेट्टींसाठी सोडण्यात आली होती, मात्र राजू शेट्टींनी आपण महाविकास आघाडी सोबत नसल्याचं वारंवार सांगितलं आहे, त्यामुळे हातकणंगलेची जागा शिवसेना ठाकरे गटाकडे आहे, त्या संदर्भात कुठली तरी चर्चा होऊ शकते. आणि वंचित बहुजन आघाडी ज्यांनी सत्तावीस जागांवर आपली तयारी आहे, मात्र त्यामध्ये एक ते दोन जागा महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला देऊ शकतं आणि त्यामुळेच आता अंतिम जी चर्चा होणार आहे ती उद्धव ठाकरे, शरद पवार, प्रकाश आंबेडकर आणि Congress चे दिल्लीतील वरिष्ठ नेते यांच्यात होईल आणि यामध्ये वंचित बहुजन आघाडीला किती जागा द्यायच्या आणि अंतिम जो फॉर्म्युला आहे जो आपण आता सध्या वीस अठरा आणि दहाचा जो फॉर्म्युला सांगतो त्यामध्ये आणखी काही एक दोन जागा इकडे तिकडे होतात का आणि वंचित बहुजन आघाडीला किती जागा द्यायच्या यावर अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती आहे.
हम्म हम्म.
कविता.
धन्यवाद वेदांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर जागा वाटपाचा फॉर्म्युला हा अंतिम टप्प्यामध्ये येतोय महाविकास आघाडीचा. मात्र वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीकडे एकूण सत्तावीस जागांची मागणी केली आहे. विशेष गोष्ट ही आहे की वंचितनं अठ्ठेचाळीस पैकी सत्तावीस लोकसभाच्या जागांवर दावा केल्यामुळं राजकीय वर्तुळातूनही आश्चर्य व्यक्त केले जाते. वंचितचा सत्तावीस जागांचा प्रस्ताव Congress आणि शरदचंद्र पवार पक्षाला अमान्य आहे, पण ठाकरे गट वंचितला सोबत घेण्यासाठी अजूनही आग्रही असल्याची माहिती आहे. या संदर्भात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही सांगितल्याप्रमाणे काल अठ्ठेचाळीस जागांचं वर चर्चा पूर्ण झाली. साधारण आराखडा ठरला की कोण कुठे लढू शकेल आणि कोणत्याही जागेवर मतभेद नाहीत. तर वंचित बहुजन आघाडीनं त्यांनी सत्तावीस ज्या ज्या जागा आहेत प्रमुख महाराष्ट्रातल्या त्या संदर्भातली त्यांची स्थिती ही काल दिली. आता त्याच्यावरती आम्ही काल चर्चा केली आणि त्यानुसार काही निर्णय झालेले आहेत. या देशातल्या संविधानाच्या रक्षणासाठी, लोकशाही रक्षणासाठी, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एकत्र येऊन महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांवर आम्ही लढू, हा आमचा निर्णय पक्का आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.